शेगाव ग्रामीण पोलिसांचा पुहरपूर्णा गावात जुगार अड्ड्यावर छापा, आठ जुगारी ताब्यात. शेगाव ग्रामीण पोलिसांनी पुहरपूर्णा, तालुका शेगाव येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत आठ जणांना अटक केली. ही कारवाई सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी करण्यात आली. पोलिसांनी यावेळी रोख पंधराशे तीस आणि बावन्न पत्त्याचा एक पॅकेट असा एकूण पंधराशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल मुकेश जवाहर पवार यांनी मिळालेल्या खात्रीनुसार माहितीच्या आधारे दुपारी दोन वाजून पन्नास मिनिट ते तीन वाजून पन्नास मिनिट या वेळेत पुहरपूर्णा गावातील सार्वजनिक ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. यावेळी एकेका एक्का बादशाह नावाचा जुगार खेळताना आणि रमी खेळताना आठ जणांना रंगेहात पकडण्यात आले. अटक करण्यात आलेल्यामध्ये संजय देवमन तायडे बावन्न, दादाराव उर्फ रामभाऊ श्रीराम थारकर बासष्ट, अशोक थरकर लोणागरे त्रेपन्न, रामदास काशीराम दहिबात चौवेचाळीस, सिद्धार्थ दिनकर सुलताने बासष्ट, प्रकाश बाळकृष्ण सुलताने चौतीस, विठ्ठल महादेव ताटे शेहेचाळीस आणि गजानन महादेव लोणागरे पन्नास यांचा समावेश आहे. सर्व आरोपी पुहरपूर्णा गावचे रहिवासी आहेत. सर्व आरोपींना सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार सूचनापत्र देऊन सोडण्यात आले. या प्रकरणी शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अप क्रमांक दोनशे सोळा बाय दोन हजार पंचवीस कलम बारा अ महाराष्ट्र जुगार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा तपास police head constable Surendrasingh Chavan करत आहेत. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.